जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर पोलीस स्टेशन येथे मागील तीन वर्षांपासून कार्यरत असलेले कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांची अहमदनगर येथे बदली झाली असून त्यांच्या जागी आता नाशिक येथून आलेले पोलीस निरीक्षक मुरलीधर माधव कासार यांनी पदभार स्वीकारलाय. यानिमित्त जामनेर पोलीस स्टेशन येथे पी I Kiran Shinde यांचा निरोप समारंभ तर नूतन पोलीस निरीक्षक मुरलीधर माधव कासार यांचा स्वागत समारंभ करण्यात आला. मागील तीन वर्षांपासून जामनेर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी अहोरात्र झटणारे पी I Kiran Shinde यांनी आपले कर्तव्य बजावत असताना सर्व सहकाऱ्यांशी मैत्रीपूर्ण संबंध जोपासल्यामुळे त्यांच्या निरोप समारंभाप्रसंगी अनेक सहकारी हे भावूक झाले होते. यावेळी सर्व सहकाऱ्यांनी किरण शिंदे यांच्यावर पुष्पवृष्टी करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी आपले जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय किरण शिंदे साहेब यांची अहमदनगर येथे बदली झाल्याने त्यांना निरोप समारंभासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. तरी या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान साहेबांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच या कार्यक्रमासाठी आपल्याकडे नवनियुक्त श्री कासार साहेब पोलीस निरीक्षक हे नव्याने आज हजर झाले आहेत. त्यांचंही स्वागत या ठिकाणी सर्व जामनेर पोलीस स्टेशनकडील कर्मचारी अधिकारी यांच्या वतीने आपलं स्वागत करण्यात येत आहे. सर सरांचा तीन वर्ष काळ कारकीर्द संपवून आज बदली झालेली आहे. याची देही याची डोळा पंढरपूर आपण जसं अनुभवतो असा मी तरी अनुभवलेला आहे.
म्हणजे श्री क्षेत्र पंढरपूर कसं, जसं आपल्या पोलीस स्टेशनचं वातावरण, जसं पंढरीची वारी कशी आपल्या पोलीस स्टेशनचे सर्व सहकारी जसे, आणि पंढरीचा विठुराया कसा आपल्या शिंदे साहेबांसारखा, असा याची देई याची डोळा अनुभव मी एक वर्ष घेतला. आपला लाभ आपल्यांना सर्वांना दोन वर्ष तीन वर्ष कारकीर्द मिळाली. सरांबद्दल बोलण्यासारखं खूप आहे, प्रत्येकजण आपापली भावना व्यक्त करेलच. मी सरांना दोन हजार सतरापासून ओळखत होतो, परंतु तेव्हापासून माझी इच्छा होती की सरांसोबत काम करावं. एक वर्ष मला मिळालं, खरोखर ऋणी आहे.
सर्व जामनेरकरांना आणि जळगावकरांना माझा नमस्कार. मागील तीन वर्षापासून मी पोलीस निरीक्षक म्हणून जामनेर पोलीस स्टेशनला कार्यरत होतो. तालुक्यातील जनतेने, जिल्ह्यातील जनतेने खूप चांगलं सहकार्य केलं. सर्वांच्या सहकार्यामुळे हे पोलीस स्टेशन आम्ही जिल्ह्यात फर्स्ट आणि रेंजमध्ये प्रथम क्रमांकावर नेऊ शकलो. मला सार्थ अभिमान आहे. या ठिकाणी दारूबंदीपासून तर इतर सर्व ज्या कारवाया आहेत सर्वांचा माझ्या कार्यकाळात आम्ही रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आहे. आपल्याकडे नव्यानेच पोलीस निरीक्षक कासार साहेब हजर झालेले आहेत. कासार साहेबांना शुभेच्छा देतो आणि त्यांचाही कार्यकाळ अतिशय सुखकर आणि चांगला जाईल. जामनेरकरांना आव्हान आहे, त्यांनीही नवीन साहेबांना चांगलं सहकार्य करावं. जामनेर पोलीस स्टेशनचं जे टीमवर्क आहे ते मागील तीन वर्षापासून जिल्ह्यात उत्कृष्ट टीमवर्क आहे आणि ते यापुढेही असेच राहील अशी सदिच्छा व्यक्त करतो. सर्व जनतेला आणि सर्व पोलीस स्टाफला, अंमलदारांना सर्वांना सूचना आहे, विनंती आहे, माझ्याला कधी कुठलीही मदत लागली, कुठलीही गरज पडली तर हक्काने, अधिकाराने फोन करा, मदत मागा. धन्यवाद.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.